झाले दादा आता तब्येतीच्या कारणामुळे थोडं मुंबईलाही होते, पण आज दादांनी भारतीय जनता पक्षाला पर्यायाने महायुतीला समर्थन या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे निश्चित खूप मोठं मताधिक्य दादांच्या समर्थनामुळे आमचं वाढणार आहे.
दादा, जळगाव शहरामध्ये कुठेतरी आपल्या उमेदवारांवर संकट होतं, त्यामुळे तुम्ही आज संकटमोचकाची भूमिका निभावली आहे आणि दादांची भेट दिली तुम्ही आज.
मी आधी सांगितलं की आमच्या दोन्ही जागा या 4 लाखाच्या वर मताधिक्याने निवडून येतील, कारण हा बालेकिल्ला गड आहे आमचा. दादा मागच्या वेळेला शिवसेना आम्ही सोबतच होतो या ठिकाणी, आम्ही सोबतच काम केलं या ठिकाणी, आणि म्हणून हा जळगाव जिल्हा हा भाजप युतीचा, आमचा हा शिवसेना युतीचा गडच राहिलेला आहे. इथे गेल्या 30-35 वर्षापासून खासदारही आमचे आहेत, आमदारही आमचे आहेत, आम्ही या सगळ्या सोबतच आहोत. त्यामुळे मला असं वाटतं संकट आलं म्हणून नाही, पण दादांसारखं आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी कोणी जर नेतृत्व आम्हाला पुढे झालं तर याचा आनंद आम्हाला निश्चित आहे.
भाऊ, तुम्ही 5 लाखांच्या लीडची घोषणा केलेली होती ऑलरेडी.
हां
5 लाखांच्या लीडची तुम्ही घोषणा केलेली होती. आता दादांनी पण पाठिंबा दिलेला आहे.
हो,
काय वाटतं आता काय?
तुम्ही बघा आता 4 जूनला जेव्हा निकाल लागेल तेव्हा आपल्याला कळेल.
2019ला सुद्धा आम्ही बरोबरच होतो.
हां, बरोबरच होतं.
उन्मेषभाईचा प्रचार मी केला त्यावेळेस.
हो, इथूनच सुरू झाला. हो,
तर असं काही नाही की त्यावेळेसही मला मोदीजींचं हे आवडला होता प्रोग्रॅम आणि म्हणून आम्ही त्यांना मदत केली होती त्यावेळेस आणि युती होती त्यावेळेस.
ज्योतिपूर
तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचे ऋण पण व्यक्त केले दादा, त्यांनी पहिल्यांदा मंत्रिपद दिलं तुम्हाला.
ऋण तर व्यक्त असा आहे, जो कोणी आपल्याला, मी जर तुम्हाला काही मदत केली असेल आणि तुम्ही मला जर विचारलं तर मी तुमचं ऋण व्यक्त करणं हे मला वाटतं माणुसकीचा धर्म आहे.
त्यांची नाराजी झेलावी लागेल, नाराजी झेलावी लागेल त्यांची, नाराजी झेलावी लागेल त्यांची, तुम्हाला
पण ह्या तोंडावर उद्धव ठाकरे, लोकसभेच्या तोंडावर उद्धव ठाकरेंना सोडून तुम्ही महायुतीला पाठिंबा दिला आहे.
आ
नाराजी झेलावं लागेल.
नाराजी झेलावी लागेल त्यांची.
नाही नाही नाही, काल माझं त्यांच्याशी बोलणं झालं, ते म्हणाले ठीक आहे, जो तुम्ही निर्णय घेतला तो ठीक आहे, परंतु आमच्यावरही आशीर्वाद असू द्या असं त्यांनी अपेक्षा केली. म्हटलं ठीक आहे.
दोघांकडे दोघे हात असतील का मग आता?
नाही, आता सांगून टाकलेलं.
नाही, असं काही नाही.
आता
भाऊ,
भाऊ
चला चला चला
विरोधकांचं असं म्हणणं आहे, भाऊ भाऊ भाऊ
भाऊ विरोधकांचं असं म्हणणं आहे.
दादांना जाऊ द्या, दादांना जाऊ द्या.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की भाजपने दबाव टाकलेला होता, त्यामुळे दादांना हा निर्णय घ्यावा लागला.
दादा.
हे बघा, आपल्याला कल्पना आहे दादांचे आमचे संबंध काय आहेत गेल्या अनेक वर्षापासून, त्यामुळे दबाव आणि दादा दबावाला झुकणारे आहेत का आपल्याला कल्पना आहे. दादा असं व्यक्तिमत्व आहे की ते कुठल्याही दबावाला झुकणारे या ठिकाणी नाही आहेत. अनेक त्यांनी पावसाळे पाहिलेले आहेत, अनेक उन्हाळे पाहिलेले आहेत. त्यामुळे दादा कुठेतरी झुकतील किंवा दबावाला बळी पडतील असं कुठेच नाही आहे. पण दादांचा आमचा ऋणानुबंध गेल्या अनेक वर्षापासून आहे. आणि दादांनाही कसं आहे, तुम्ही बघितलं असेल की मागच्या काळातही मी सुद्धा त्यावेळेला सोबत होतो, दादाच्यासोबत मंत्री असताना त्यांनी मनोहर जोशी साहेबांना त्यांच्या भाषेत काय काय सांगितलं आपल्याला कल्पना त्याची आहे. मला वाटतं इंदिरा गांधीसुद्धा त्याला पंतप्रधान असताना सुद्धा दादांनी स्वतःचा वेगळा पक्ष काढला आणि या खाली कसे उतरतात मी बघतो असं धमकी देणारा मोठा देशातला पहिला माणूस असेल. आणि म्हणून दादांच्या बाबतीमध्ये दबाव, घाबरले हे शब्द लागूच होत नाही. पण निश्चित माणसं तर आयुष्यामध्ये कुणावर तरी राजकीय दृष्ट्या त्यांनी एवढं मोठं काम केलेलं आहे, त्यामुळे कुणाला तरी त्यांना समर्थन द्यायचं होतं. आणि म्हणून मोदीजी आज असं एक जगमान्य नेतृत्व आहे, दादांनी सांगितल्याप्रमाणे की या मुख्य प्रवाहामध्ये आपणही आलं पाहिजे. आज विकसित भारत असेल, आत्मनिर्भर भारत असेल, त्यांचं जे स्वप्न आहे, व्हिजन आहे, त्याला पाहून सर्व देश प्रभावित झालेला आहे. आणि म्हणून दादांनी आज ठरवलं की मी भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी महायुतीला समर्थन देतो.
दादांचे समर्थक जे कार्यकर्ते जे भाजपमध्ये प्रवेश करतील त्या संदर्भात काही चर्चा झाली?
प्रवेशाचा संबंध नाही. दादांनी सांगितलं की मी समर्थन देतो आहे, त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत, दोन्ही उमेदवारांना निवडून द्या, स्मिताताई वाघ, रक्षा खडसे यांना त्यांनी आवाहन केलेलं आहे. दादांचा खूप मोठा वर्ग त्यांना फॉलोअर्स त्यांचा या ठिकाणी आहे.
ते समर्थक जे
मला वाटतं ते सर्वजण आता या ठिकाणी मदत करतील. आणि आमचा जो 5 लाखाचं उद्दिष्ट आहे की 5 लाखापेक्षा आम्ही जास्त लीड घेऊ, मागच्या वेळेला 4.75 लाख होतं, मला वाटतं यावेळेला आम्ही 5 लाखाचा आकडा मताधिक्याचा क्रॉस करू.
दादांपुढे गांधीगिरी कामात आली तुमची.